आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
ग्रामपंचायत साकूरमध्ये व्यायामशाळेचे भूमिपूजन संपन्न. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. ग्रामपंचायत SAKUR, तालुका जव्हार, जिल्हा पालघरमध्ये पोलीस भरती, आर्मी भरती, फॉरेस्ट भरती इत्यादी भरतीची तयारी करण्यासाठी आवश्यक असलेल्या मुलांच्या मागणीनुसार व्यायामशाळेची मागणी केली होती. ग्रामपंचायत साकूरचे सरपंच दीपाली तरे, उपसरपंच दीपक वळवी, सदस्य प्रदीप डंबाडी, जगदीश कनोजा, महेश भोये, सुनीता गांगोडे, अश्विनी पवार, सोनाली वडे, यशोदा टोपले, सोनाली मोकाशी यांच्या मागणीनुसार व्यायामशाळा मंजूर करून उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत SAKUR सरपंच दीपावली तरे, उपसरपंच दीपक वळवी, सदस्य प्रदीप डंबाडी, सुनीता गांगोडे, ग्रामपंचायत कर्मचारी भास्कर टोपले, पांडुरंग पवार, अजय बांगाड, अभय ओलंबा, ग्रामस्थ महेश घुटे, नरेश माडगावी, कृष्णा जाधव, प्रमोद निखंडे, जयेश पवार, करण घुटे, नरेश बोरसे, अविनाश बांगाड, राहुल बांगाड इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. व्यायामशाळेचे भूमिपूजन हे दीपाली तरे सरपंच व उपसरपंच दीपक वळवी यांच्या हस्ते करण्यात आले असून भूमिपूजन झाल्यानंतर सरपंच दीपाली तरे व उपसरपंच दीपक वळवी व ग्रामपंचायत सदस्य यांनी व्यायामशाळेबद्दल माहिती दिली. जिल्हा bureau chief Ajay Bangad, Zee News Marathi, Thane, Palghar.